पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला, पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला. जाऊ मिळून साऱ्या पाण्याला, हो जाऊ मिळून साऱ्या पाण्याला, यमुनेच्या त्या तीराला. हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. हे पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला, पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला. हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. जाऊ मिळून साऱ्या पाण्याला, हो जाऊ मिळून साऱ्या पाण्याला, यमुनेच्या त्या तीराला. हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. हे पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला, पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला. हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. चिव चिव पक्ष्यांचा थवा, किलबिलाट सारा धरती, जाई जुईचा हो दरवळी, सुगंध होती भोवती. चिव चिव पक्ष्यांचा थवा, किलबिलाट सारा धरती, जाई जुईचा हो दरवळी, सुगंध होती भोवती. नागमोडी रानाची वाट नाही, हो नागमोडी रानाची वाट नाही, तुडवीत जाऊया चला. हे पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. पहाटेच्या पाराला दिनकर नभांगणी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. शेतबांध हिरवाईने सजले पहा धरती, सडा रांगोळी अंगणी, तुळशी पूजन करती, तुळशी पूजन करती, तुळशी पूजन करती. शेतबांध हिरवाईने सजले पहा धरती, सडा रांगोळी अंगणी, तुळशी पूजन करती. कोकिळेचा मंजूळ स्वरध्वनी, ओ कोकिळेचा मंजूळ स्वरध्वनी, साद घाली तो मनाला. हे पहाटेच्या पाराला दिनकरला बागणी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. पहाटेच्या पाराला दिनकर हिरतार मिळून जाऊ, जाऊ मिळून साऱ्या पाण्याला, हो जाऊ मिळून साऱ्या पाण्याला, यमुनेच्या त्या तीराला. हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. हे पहाटेच्या पाराला दिनकरला भाकरी आला, पहाटेच्या पाराला दिनकरला भाकरी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. हे पहाटेच्या पाराला दिनकरला भाकरी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. पहाटेच्या पाराला दिनकरला भाकरी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला. पहाटेच्या पाराला दिनकरला भाकरी आला, हिरतार मिळून जाऊ रवी उदय झाला.
ए मेले शेंद्रे, दिसत नाही काय तुला?
अगं असं काय बोलतेस का? मी काय शेंद्री आहे वे?
नाही तर काय, बघते इकडे आणि चालते तिकडे.
बघ ना, मेलीची जुनीच आहे, काय जायची नाही.
बघ ना राधे, या कशा मला काढून घालून बोलतात त्या.
काय?
अगं नाही नाही, घालून काढून बोलतात त्या.
Bye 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 bye. म्हणजे मला वाटलं हे माझ्या आधीच्या, यांना लय दांडगा अनुभव असेल, पण कसलं काय सतत घालून पाडायचं की पाडून घालायचं हेच माहिती नाही.
हिला लय दांडगा अनुभव दिसतोय.
बघ तर काय तो तोरा.
हो ना, हिच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, नाही तर काना मागून आली आणि तिकट झाली असं व्हायला नको.
अगदी माझ्या मनातलं बोलली का?
ए मेले शेंद्रा, तू तर गप्पाच बस.
नुसतं पुढे पुढे करते.
बघ ना राधे, या कशा सारख्या सारख्या मलाच बोलतात ते. मला काय हौस नव्हती यायची.
कशाला आली?
तुम्हाला बघायला.
सोनं लागलंय.
अगं गप्प बसा ग. बरं मी काय म्हणते, आपल्यासोबत तारा होती, कुठे राहिली ती?
कुठे राहिली ग? इथेच होती ना?
होय ग.
अगं बाय.
आली आली, पण एवढी लाजते का मुरडते का?
अगं तिचं सोड, तू कशाला एवढी मुरडतेस?
ए जे काय बोलायचं ना ते मला बोल, टोमणे मारू नको.
ए गप्पा ग. काय ग तारा, का ग एवढी लाजतेस? आणि होतीस कुठे एवढा वेळ?
इश्श, मला बाई लाज वाटते.
ए हो तिकडे, तुझं काय? आणि तू कशाला ग लाजतेस एवढी?
तुमच्यासारखं आहे काय? माझं नवीन नवीन आहे, तेव्हा होत उचलय ना.
काय ग नवल, लुगडं तर मारतो नसलाय.
तसं ना ग, माझं नवीन नवीन लग्न झालंय ना, म्हणून बोलले माझं नवं हाय.
बाय माझे, तुमच्याकडे अशी पण माणसं येतात?
काय ग अशी म्हणजे कशी?
अगं अशी म्हणजे कशी, बघ ना कसं लाजतंय काय आणि मुरडतंय काय.
काय ग तू पण, तिचं नवीन नवीन लग्न झालंय, जबाबदारी वाढली तिची आता.
काय ग बाय कराल,
हाय ते एवढीची चवळीची शेंग.
अगं असंच असतं यांच्याकडे, मूर्ती लहान आणि कीर्ती लय महान.
तोंड बघा तोंड कसं चुरचुर चालतंय ते.
सांग तू.
काय ग हिरा, किती भांडतेस? कोण मी? मी भांडते? ही ही भांडते.
ए म्हशे, तू जाशील भांडते.
काय ग, म्हशीसारखी दिसत असेल म्हणून तिला म्हस म्हणशील होय?
तू पण मला माहीत झाले.
काय ग?
तिला काहीतरी होतंय बघ.
आले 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 आले, तुला नाही तुला आता हाय ते बोलली. काय ग म्हशी कशा बोलतेस तिला?
तुला काय करायचंय ग? तू तुझा माणसा बघ.
ज्याचं करावं भलं तर म्हणतं माझंच खरं.
हो हो. अगं सयानो, मी काय म्हणते, आता हे पाण्याचे माठ घेऊन जाऊया आणि विक्रीचे माठ घेऊन येऊया, ठीक आहे?
नाही ना,
मी नाही येणार. माझ्या आईनं आधी एका महिन्याचं सामान भरून ठेवलाय.
तरी पण कधी काय मागायला जायचं तर हिची आहे नाही गो, कुठं काय संपलंय सगळं, बघावं तेव्हा संपलेलं सगळं.
होय काय? आणि तुझ्या सासूचं काय ग? कधी काय मागायला जावं तर हिचं काय ठरलेलं. वाय दिलं असतं पण भावान वर ठेवलं नाही. माझ्यान काय जमतंय? तुझ्यान जमलं तर बघ.
ए तुझं नवं नवं आहे ना, तू तर गप्पाच बस, तुला समजाल हळूहळू.
बघ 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 कशी कळी लावते ती.
अगं ए, भवानी!
ए भवानी, तू जाशील.
कोणाला गं, कोणाला बोलताय तू?
तुला तुलाच बोलते.
सांग ना बाई.
अशी जातील ना तुला.
कोणी बघा सांगशील काय?
शी बाई, मला आधी माहिती असतं मी आलेच नसते.
कोणी सांगितलं तुला आलीस तशी थांब.
थांबा थांबा थांबा.
काय काय अगं गप्प बसा ग.
काय तू काय समजाव तिला.
काय ग? बरं ठीक आहे, झालं तुमचं, निघूया आता. चला निघूया, चला ग साहेब.
सर्कल घे, सर्कल.
चला जाऊया. आल्या कारण मी निघायचं आता.
हा मग चल मग. ए,
चल पुढे चल, आपल्याला काय माहिती आहे, उगाच पुढं पुढं करायचं नाही. काय ग साहेब? बरं मी काय म्हणते, आपल्याला वाटेची माहिती नाहीये, तर आपण कोणतरी जाणकार व्यक्ती हवं की नको आपल्यासोबत?
अगं हिला आहे ना तसा पण दांडगा अनुभव.
ए तू नवीन आहेस ना, नवीनासारखंच राहायचं, जास्त पुढे पुढे करायचं नाही, समजलं काय?
ए, सारखं सारखं नवीन नवीन काय नाचवतेस? काय मोठी जुनी आहेस ते काय दिवे लावलेस ती माहिती आहे. आली मोठी शाणी.
मी काय दिवा लावलेत ना तर या राधेला विचार, समजाव तिला.
अगं सयानो काय चाललंय तुमचं? बरं मी काय म्हणते, मी असं म्हणत होती की नेहमीप्रमाणे मावशीला हाक मारूया, ठीक आहे?
पण तिला बोलवणार कोण?
तू
हट, मी ना बोलवणार.
काय ग सयानो? बरं मीच हाक मारते. मावशी, अगे मावशी, मावशी,
I I I I I ग आय ग आय ग बाय ग बाय ग काय ग?
काय ग करतेस? ये लवकर.
आला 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 आला.